मला असं वाटलं की तू म्हणणार हॅलो एव्हरीवन, मी म्हणणार नमस्कार.
<laughs> ओके, ठीक आहे. आता जनरली आपण बघतो युट्यूब वरती स्वतःची माहिती वगैरे दिली जाते, तर तसे आपण एकमेकांना ओळखतोच, तरी पण पुन्हा नव्याने ओळख होण्यासाठी नमस्कार, मी कश्मीरा कुलकर्णी.
नमस्कार, मी Sonali Shewale.
हा, सो मला जे वाटतं ते मी तुम्हाला सांगते की आम्ही खूप छान मैत्रिणी आहोत आणि आमच्या एका कॉमन फ्रेंड थ्रू माझी आणि हिची ओळख झाली फक्त योग साधनेसाठी. आणि मला खूप काही गोष्टी त्यातून कळत गेल्या. एक मी तिची स्टुडंट म्हणा किंवा अशा हिशोबाने तुम्हाला सांगेन, पण मग मला असं वाटलं की आमच्या चर्चा ज्या आहेत ना, त्या नॉर्मल गप्पा सुद्धा इतक्या इन्फॉर्मेटिव्ह असतात की त्यातून खूप जणांना काही नवीन माहिती मिळू शकते, असं आम्हाला दोघींना एकत्रित वाटलं. मग आम्ही असं ठरवलं की आपण ह्या सगळ्या गप्पा तुमच्यापर्यंत पोहोचवूयात. त्यातलं तुम्हाला जे चांगलं वाटतं ते तुम्ही घ्या, राहिलेलं सोडून द्या.
<laughs> मलाही आठवतोय तो दिवस जेव्हा कश्मीरा घरच्या माझ्या क्लासवर आली होती. कांदिवली चारकोपमध्ये माझे क्लासेस आहेत घरी आणि ती शार्प ऑन टाइम यायची. ती खूप कन्सिस्टंट होती. तेव्हा तिची सिरियल चालू होती जी मढला शूट व्हायची आणि ती मस्त एक तास 6 ते 7 योगा करून ती शूटला जायची. तर मला तिची सिन्सिअरिटी, तिची कन्सिस्टन्सी एवढं मला आवडलं की मी तिला म्हटलं की आपण करूया, काहीतरी छान करूया आणि आपण चांगला चांगला कॉन्टेंट आपल्या ऑडियन्सला देऊया.
Yes, done. So आम्ही आजपासून असं ठरवलंय की अगदी छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवाव्यात, जेणेकरून तुमच्या रोजच्या आयुष्यात त्याचा तुम्हाला फायदा होईल आणि त्यातून काहीतरी चांगलं तुमच्या आयुष्यामध्ये घडेल. शेवटी हेच मला वाटतं प्रत्येकाचं एक ध्येय असावं आयुष्यामध्ये. सो त्याची सुरुवात आम्ही केली आहे. तुम्ही पण आम्हाला जॉईन होत राहा आणि तुमच्या अजून मित्रमैत्रिणींना सुद्धा आपण एकत्र त्याच्यामध्ये जॉईन करत पुढे जाऊयात.
मला आठवते कश्मीरा, जेव्हा तुझं शूट नसायचं आणि आपला क्लास व्हायचा, त्यानंतर आपण गप्पा मारत बसायचो आणि त्या गप्पांमध्ये आम्ही प्राणायाम झालेला असायचं आमचं, कारण ज्या सिक्वेन्स आम्ही फॉलो करतो त्यानुसार सगळ्यात शेवटी प्राणायाम येतं आणि मग आम्ही संपवतो क्लास. क्लास संपल्यावर आम्ही अर्धसिद्धासनात असायचो. आम्ही दोघे अशाच बसायचो आणि आम्ही गप्पा मारायचो. सो बेसिकली अर्धसिद्धासनमध्ये बसण्याची सवय मला तर आहेच, पण मला असं वाटतं की ती सगळ्यांना लागायला पाहिजे.
तर आता हा विषय निघालेलाच आहे मित्रांनो, तर आपण काय करूया, सुरुवात इथूनच करूया. म्हणजे कसं आहे की योग सुरू करण्याआधी मी तर पहिला दिवस, आता मी तुमच्या बरोबर आज आपण असं सुरुवात करूया की मी तुमच्या बरोबर आहे, म्हणजे मी स्टुडंट आहे यांची, <laughs> तुमचे जे काही प्रश्न असतील ते मी यांना विचारणार आहे. तर तुमच्यासारखी आज माझा पहिला दिवस आहे योगमध्ये असं समजूयात. तर मी विचारणार आहे की योगची सुरुवात जर करायची असेल तर आता मी आली आहे योगला, आता मी नॉर्मल अशी मांडी घालून बसले जी रोजची आपण बसतो तशी, तर मला आवडेल त्यांच्या वतीने विचारायला की आता मी बसलीये तर मी ही आता योगसाठी बसलेली आहे का?
नाही, तू योगसाठी नाही बसले. आणि सगळ्यात आधी तू यांना वगैरे नको म्हणूस, नाहीतर ऑडियन्सला पण सवय लागेल की यांना, <laughs> सोनाली यांना.
गुरु जरी असली तरी आपली मैत्रीण आहे.
आम्ही मैत्रिणी आहोत, त्याच्यामुळे तू तूच म्हण.
सो आपण विचारूया सोनालीला की योग सुरू करताना आपण कशा पद्धतीने सुरुवात करावी, अगदी बेसिक बसायची पद्धत, कसं बसावं जर आपल्याला योग सुरू करायचा असेल तर आम्हाला सांग.
सगळ्यात पहिल्यांदा आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपण एका शांत ठिकाणी असलं पाहिजे. छोटी जागा असो, मोठी जागा असो, ती स्वच्छ असायला पाहिजे. इंडोर असो, आउटडोर असो, तुम्ही एक मॅट घालायला पाहिजे. तुमच्याकडे एक साधारण साधी कुठलीही मॅट चालणार आहे. रबर मॅट चालेल, कॉटन मॅट चालेल, कुठलीही मॅट आधी तुम्ही व्यवस्थित घालायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही मेक शुअर करायचं की तुम्ही अर्धसिद्धासनामध्ये बसताय. आता अर्धसिद्धासनामध्ये कसं बसायचं?
मी तेच विचारणार होते, अर्धसिद्धासन म्हणजे काय?
<laughs> अर्धसिद्धासन आपण करतो कारण आपण डे टू डे सगळ्या गोष्टी करतोय. आपण संसारात पण आहोत, आपण पैसे पण कमवतो, आपण काम पण करतो. असं नाहीये की आपण 24/7 आपण योगच करतो. म्हणून आपण अर्धसिद्धासनात बसतो, नाहीतर आपण पद्मासनात बसलो असतो आणि आपण पूर्ण योगी झालो असतो. तर अर्धसिद्धासन हे सगळ्यांकरता आहे आणि सगळे कम्फर्टेबली करू शकता. काही लोकांना नीजमध्ये, पेल्विकमध्ये फ्लेक्झिबिलिटी नसेल तर थोडं सुरुवातीला तुम्हाला अनकम्फर्टेबल होईल, पण हळूहळू तुम्हाला ते जमणार आहे. आणि ते जमण्यासाठी जे प्रिपरेटरी आसन्स असतात ते पण आम्ही तुम्हाला हळूहळू सांगणार आहे. पण आज सांगणार आहे अर्धसिद्धासनात कसं बसायचं.
आपण शिकूयात अर्धसिद्धासनामध्ये कसं बसायचं. तर
तर सगळ्यात आधी तुमचा जो डावा पाय आहे त्याचा जो हील आहे, टाच आहे जी, ती तुम्हाला मूलाधार चक्राच्या इकडे बरोबर सेंटरला घ्यायची आहे. ॲज if की तुम्ही त्या टाचेवर ऑलमोस्ट बसले आहात की काय असं वाटावं.
बरोबर आहे, पूर्ण टेकवायची आपल्या मूलाधार चक्राला डाव्या बाजूची टाच.
बरोबर, इतपत व्यवस्थित
हा,
डाव्या पायाची टाच. आणि मग उजवा जो पाय आहे तो तुम्ही स्लाइटली फक्त पुढे असा ठेवायचा आहे, एकावर एक ठेवायचा नाही, फक्त पुढे ठेवायचा. आता याच्यात महत्वाचं काय आहे की दोन्ही तुमचे गुडघे हे खाली दाबलेले पाहिजे.
जर का ते नसतील जात, काय होतं, फ्लेक्सिबिलिटी नसेल तर थोडे वर राहतात काही जणांचे. तर आपण काय करणार आहे, आपल्या हातांनी तुम्ही दाबून घेतले, सुरुवातीला अशी सवय लावली की ही पोझिशन झाल्यानंतर थोडंसं नीजपासून ते तुमच्या पेल्विक पर्यंत छान दाबून घ्यायची सवय लागली तर तुम्हाला कायम लक्षात राहणार आहे की अर्धसिद्धासनाच्या पोझिशनमध्ये नीज तुमचे जमिनीला टेकलेले हवेत आपल्याला. आणि मग काय करायचं, ही झाली आपली लोअर बॉडीची पोझिशन. अप्पर बॉडीच्या पोझिशनसाठी काय करायचं, शोल्डर मस्त श्वास घेत वर उचलायचे. श्वास घ्या आणि शोल्डर उचला, श्वास सोडत मस्त फिरवून घ्यायचे आणि मागच्या बाजूने छान खाली पूर्णपणे सोडून द्यायचे. सोडले. आता काय झालं, तुमची चेस्ट ओपन झाली आणि शोल्डर्स छान मागे गेले आणि एकदम अलगद तुमचे हात पाम्स अप केलेले तुमच्या मांड्यांवर ठेवायचे, डोळे बंद करायचे, पाठीचा कणा खूप छान ताट ठेवायचा, अति खूप करायला जायचा नाही ताट, रिलॅक्सच असला पाहिजे, पण आपण सरळ स्पाइन ठेवून बसायचं आहे. डोळे शांत बंद झाल्याच्या नंतर हळूहळू आणि मोठा श्वास तुम्ही घ्यायचा, शांत आणि मोठा श्वास घ्यायचा आहे, हळूहळू श्वास सोडायचा आहे, शांत आणि मोठा श्वास घ्यायचा, हळूहळू श्वास सोडायचा, जास्तीत जास्त खोलवर, slow and deep inhale, long exhale, relax your breathing. हळूहळू डोळे उघडायचे आहेत. या तीन स्वच्छ आणि शांत घेतलेल्या श्वासामुळे सुद्धा ना आपला माइंड सेट होतो की आपल्याला पुढे जे काही योग साधना करायची आहे किंवा नाही पण करायची आहे, फक्त मेडिटेशनसाठी आपल्याला बसायचंय, तरी तीन फ्रेश श्वास जेव्हा आपण घेतो, लांब श्वास घेतो आणि सोडतो, आपलं माइंड शांत होतं, आपण प्रिपेअर होतो की पुढे आपल्याला जे काय करायचंय ते आपण शांततेत व्यवस्थित शिस्तीने करू शकतो. त्यामुळे हे तीन श्वास अत्यंत महत्वाचे आहेत. या तीन श्वासांमध्ये आपल्याला फ्रेश ऑक्सिजन पण जातो आतमध्ये, माइंड पण आपलं फ्रेश होतं, प्रिपेअर होतं आपलं माइंड पुढचं काम करण्यासाठी. त्यामुळे हे तीन श्वास कधीही योग साधना सुरू करताना तुम्ही केलेच पाहिजेत. ही अत्यंत छोटी गोष्ट आहे, पण हे बरेच जण मिस करतात, बसतात आणि डायरेक्ट ओमसाठी ध्यानमुद्रा पकडून सुरू करतात, पण ध्यानमुद्रेच्या पण आधी आपल्याला तीन स्वच्छ श्वासांची अत्यंत गरज आहे. आपण कुठूनही आलेलो असतो, ती कारने आलेली आहे, मी बाईकने आलेली आहे, ती गोरेगावातून आली आहे, मी कांदिवलीतून आली आहे, आम्ही बोरिवली नॅशनल पार्कमध्ये आहोत, रात्री तिची किती झोप झाली आहे, माझी किती, काही माहीत नाहीये, सकाळी काय ब्रेकफास्ट झालाय नाही झालाय, गडबड झाली आहे, घाई झाली आहे, काही आपल्याला माहीत नसतं आणि आपण योग साधनेला बसणार असतो.
तर आपल्याला प्रिपरेशन अत्यंत महत्वाची आहे आणि म्हणून पहिले 3 श्वास खूप महत्वाचे आहेत. मग आजच्या एपिसोडमधनं जर तुम्हाला काही घरी घेऊन जायचं असेल की काय शिकलो आम्ही, तर सगळ्यात पहिलं घेऊन जा अर्धसिद्धासन शिकलो, आणि दुसरं घेऊन जा की 3 श्वास, फ्रेश 3 श्वास अत्यंत महत्वाचे आहेत. अभ्यासाला बसायच्या आधी, वाचनाला बसायच्या आधी, काही ऍक्टिव्हिटी सुरू करायच्या आधी 3 शांत मोठे श्वास आणि मग सुरुवात.
मी आत्ता ऍक्च्युली तेच विचारणार होते की हे फक्त योग करताना आपण सुरुवात करावी असं नाहीये, कारण मला जे एवढं कळलंय की आता म्हणजे तुमच्या वतीनेच मी आपली प्रश्न उत्तर विचारणार आहे आपलं ठरल्याप्रमाणे, की कुठल्याही गोष्टीची सुरुवात करताना शारीरिक दृष्ट्या, मानसिक दृष्ट्या, इमोशनल दृष्ट्या आपण जी गोष्ट करणार आहोत त्याच्याशी कनेक्ट होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं जसं ती म्हणाली, हो माझं अगदी 11 साडेअकरा पर्यंत काल शूटिंग आणि प्रवास सुरू होता. सकाळी पुन्हा 5 वाजल्यापासून माझी इतर कामं आणि अभ्यास आणि या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. त्यामुळे त्या सगळ्यातून बाहेर पडून इथे या मॅटवरती येण्यासाठी अर्धसिद्धासन आणि 3 श्वास गरजेचे आहेत. तसेच इतर कुठेही जर आता मी माझ्या कामाची सुरुवात करतेय तर सुरू करण्याआधी शांतपणे थोडंसं कॉन्सन्ट्रेट करून 3 श्वास तुम्ही केले की बाकीच्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडून तुम्ही तिथे याल. तर हे बरोबर आहे का जे मी आता म्हटलंय?
अगदीच अगदीच बरोबर आहे. हे रिलेटेबल होण्यासाठी मी सांगते की आता समजा ही अभिनय क्षेत्रात आहे तर ही सेटवर जाते, सेटवर आपली बास्केट ठेवा, आपल्या रूममध्ये जा, आपला एसी ऑन आहे का, आपण पाणी पितोय, आपण चेअरमध्ये बसतोय. तुम्ही अगदी चेअरमध्ये बसून सुद्धा थोडा स्पाइन स्ट्रेट करून 3 श्वास घेतलेत खोलवर, तर तुम्ही जे ड्राईव्ह करून आलाय, तुम्ही जी सगळी पॅकिंग करून आलाय, ते सगळं थोडंसं बाजूला राहून तुम्ही कामासाठी सेट होता. तर असं काही नाहीये की फक्त योग साधनेला बसलं कीच 3 श्वास घेतले पाहिजेत. हे अगदी गृहिणींसाठी सुद्धा आहे. दिवस सुरू करताना, देवाला दिवा लावताना, आंघोळ करून आल्यावर एक 3 फ्रेश शुद्ध श्वास घ्या आणि मग तुम्ही स्वयंपाकघरात जा, तुमची काही कामं आहेत ती सुरू करा. आणि हे ना बेसिकली सगळे डायमेन्शन तुमच्या अलाइन होण्यासाठी पण खूप महत्वाचं आहे. म्हणजे आता आपण ज्यावेळी अर्धसिद्धासनात बसतोय किंवा चेअरवर पण बसतो ना, त्यावेळी पण आपले नी सरळ पाहिजेत, पाय दोन्ही खाली टेकलेले पाहिजेत, ह्याच्याकडे थोडंसं लक्ष द्यायचं आपण, जेणेकरून काय होतं आपलं फिजिकल डायमेन्शन अलाइंड होतं. त्यानंतर श्वास घेतले की आपलं थोडं इमोशनल आणि मेंटल डायमेन्शन त्याच्यात अलाइंड होतं. मग तुम्ही बॉडी आणि तुमचे इमोशन, मेंटल स्टेट सगळं अलाइन करून घेतलं की तुम्हाला खूप इझी जातं तुमच्या डेला सुरू करण्याकरता, काही काम सुरू करण्याकरता खूप इझी जातं.
वा,
सो अत्यंत सिम्पल छोटीशी गोष्ट पण खूप फरक घडवून आणणारी. तुम्ही हे करून कामाची सुरुवात करून बघितली की तुम्हाला लक्षात येईल की All is okay, all is good. <laughs>
So आजच्या एपिसोडमध्ये जो आम्ही अगदीच कॅज्युअली आणि छान गप्पांच्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे, तर या सुरुवातीबरोबर आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक कामाची सुरुवात पॉझिटिव्हली कशी करावी, तर या सुरुवातीबरोबर ती सुरुवात कशी करायची हे आपल्याला कळलेलं आहे. तर ती आजपासून तुम्ही सुरू करा आणि बघा तुमचे काही अनुभव छान येत असतील तर ते शेअर करा आमच्याशी.
आणि तुमचे जसे जसे अनुभव तुम्ही शेअर कराल, तुमच्या जशा जशा आम्हाला कमेंट्स यायला सुरुवात होईल तसं तसं आम्हाला सुद्धा कळणार आहे की तुम्हाला एक्झॅक्टली आमच्याकडून अजून काय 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 गोष्टी किंवा काय कॉन्टेंट हवा आहे. त्याच्यामुळे प्लीज तुम्ही कॉमेंट्स पण करा जेणेकरून आम्हाला कळेल. अक्षय तृतीयाच्या दिवशी खरं तर आम्ही हे व्हिडिओज अपलोड करायला सुरुवात करणार आहे. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही फॉर्मल असं दिसणार नाहीये, सगळं कॅज्युअल आहे. पण आपण हळूहळू सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. ज्यातलं मला कळतं, ज्याचा हिचा बऱ्याच गोष्टींचा अभ्यास आहे, त्या सगळे विषय आम्ही हळूहळू हळू पुढे आणणार आहोत. आणि त्यामुळे तुम्ही आम्हाला नक्की सबस्क्राईब करायला पाहिजे असं मला वाटतं.
अगदी अगदी करा. आणि आता जसं सोनाली म्हणाली तसं की आत्ताच्या या मुद्द्यावरून जरी सांगायचं म्हटलं तर प्रवास करून आपण गेल्यानंतर आत्ता सुद्धा इथे येईपर्यंत आपण किती वेगवेगळे चौक ओलांडलेले आहेत, किती माणसं आपल्याला क्रॉस करून गेलेली आहेत, कितीतरी माणसांचं फोनवरचं येता जातानाचं बोलणं आपल्या कानावर पडलेलं आहे. तर माझ्या शास्त्रांच्या अभ्यासानुसार ह्या सगळ्या गोष्टींचे व्हायब्रेशन्स, एनर्जी तयार झालेले असतात. त्या एनर्जी आपल्या ऑरामध्ये असतात, त्या क्लीन करणं हे मला कळलेल्या माझ्या शास्त्रांच्या अभ्यासावरून मी सांगते. आणि हे एक प्रकारचे उपाय आहेत की आपण विचारतो, मला सगळ्या जण विचारतात की काय उपाय आहे, खूप जणांचं कॉन्सन्ट्रेशन होत नसतं. तर हा एक छोटा उपाय आहे पण हा खूप महत्वाचा आहे. हा तुमचा म्हणतो ना आपण बेस तयार करतो, आधार तुमचा तयार करेल की तुम्ही त्या सगळ्या गोष्टीतून, एनर्जीतून बाहेर पडून तुमची स्वतःची एक एनर्जी क्रिएट कराल आणि त्यातून तुम्ही जेव्हा कर्म, तुमचं काम सुरू कराल किंवा साधना सुरू कराल तेव्हाचे जे व्हायब्रेशन्स क्रिएट होतील ते तुमच्यासाठी पॉझिटिव्ह आणि तुम्हाला हवे तसे तयार होतील, असं मला शास्त्रांनुसार मी एक्सप्लेन करेल जे काही इनी योगच्या दृष्टीने सांगितलं.
अगदी अगदी तिने खूप सुंदर पद्धतीने सांगितलंय ते. आणि काय याच्यासाठी आपल्याला कोणी लागत नाही, आपल्याला आपला श्वास, आपलं, आणि हे तू अगदी बसून घेतलंयस ना तुझे 3 श्वास, कोणाला काही कळणारही नाही की हिचं काय चालू आहे, पण त्यांना फरक मात्र जाणवणार. ते म्हणणार आहेत की फ्रेश असते हा ही, कसं काय काल 12ला पॅकअप झालं, आज पहाटे कॉल टाइम होतं, का बरं कशी काय फ्रेश असते, एवढ्या बॅचेस घेते, कशी काय फ्रेश असते असं म्हणतात. पण ते श्वासाचं तंत्र वापरलं तुम्ही, श्वास व्यवस्थित वापरायला शिकलात, तो जास्तीत जास्त घ्यायला, जसं आपण पाणी पितो ना तसंच आपल्याला श्वासाची गरज असते.
शंकरांनी खरं तर हे स्वर विज्ञान हे केलेलं आहे, पार्वतीला सांगितलेलं आहे, शास्त्रांमध्ये पण आहे. त्याच्यावरून आपल्या दिवसाची सुरुवात कशी करायची, काय करायची, हळूहळू आम्ही तुम्हाला सांगूच. त्यातून उपाय कसे वापरायचे, आपल्याला कुठलं कर्म करताना कुठला श्वास चालू पाहिजे, बंद पाहिजे, खूप गोष्टी आहेत, खूप ज्ञान आहे जे मला वाटतं एका काय अनेक जन्मामध्ये आपल्याला पूर्ण समजेलच असं नाही, पण या व्हिडिओच्या आणि ह्याच्या माध्यमातून गप्पांमधून आम्ही ते सगळं तुमच्यापर्यंत पोहोचू, तर नक्की बघत राहा.
आणि thanks to technology, आज मोबाईल आहेत, युट्यूब आहे, म्हणून आम्ही सुद्धा तुमच्याबरोबर हे सगळं शेअर करू शकतो. कारण आम्हाला शेअरिंगमध्ये खूप मजा आली. आम्ही दोघी जेव्हा एकमेकींबरोबर नॉलेज शेअर करायला लागलो, आमची मैत्री वाढत गेली, मैत्री घट्ट होत गेली. कारण आमच्या मैत्रीला पर्पज मिळालं की आपण काहीतरी चांगलं करतोय, चांगलं शेअर करतोय, एकमेकींमुळे प्रगल्भ होतोय, ग्रो होतोय, ग्लो होतोय. म्हणून आम्हाला असं झालं आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवणार आहे.
तसंच तिने टेक्नॉलॉजीचं जसं thank you म्हटलं, तसं माझ्या भाषेत राहू महाराज, राहू महाराजांच्या अंडर ह्या सगळ्या टेक्निकल गोष्टी येतात. तर हे पण एक छोटे छोटे टिप्स तुम्हाला कळत राहतील आणि तुमचं ज्ञान वाढत राहील, त्यातून तुम्हाला उपाय मिळतील आणि आयुष्य कसं छान सुखकर करता येईल त्याकडे आमचे प्रयत्न असतील.
येस, तर आपण भेटूया अक्षय तृतीयाच्या दिवशी नवीन नवीन एपिसोड्स घेऊन. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे तुम्ही सबस्क्राईब करणार, बेल आयकॉन प्रेस करणार आणि आम्हाला कॉमेंट्स पण करणार.
येस.
आणि आम्ही जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणार.
Done.
Yes.
Thank you.
Thank you. नमस्कार.